Anjana Deore's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे बघा, मी आज तुम्हाला मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. हिरव्या मिरची असताना त्याची भाजी करून दाखवणार. तर कशा केल्या मी मिरच्या, हा नाका आहे ना, हा काढायचा, हे नाक, आणि त्याच्यावर हे मिरच्या अशी कापायची, अशी देठ काढायचं नाही, अशीच मिरची ठेवायची. हे नाकं काढायचं आणि अशी मिरची कापायची, हे अशी देठ तसंच ठेवायचं. आता ही मिरची काय करायचं पुढे दाखवते. आणि कढई ठेवायची, पहिला एक पळी तेल टाकायचं, एवढ्या मिरच्या टाकायच्या, एवढ्या मिरच्या टाकायच्या, मीठ पण टाकायचं, झाकण ठेवून द्यायचं. परत झाकण हलवून द्यायचं, झाकण ठेवायचं. याच्यात एवढा ग्लासभर पाणी टाकायचं आणि शिजू द्यायचे. वाटण मी किती घेतलं बघा, एक वाटी शेंगदाणे घेतले आणि 1.5 कांडी लसूण घेतला, जिरं घेतलं, जिरं हिंग हळद एवढं घेतलं बघा, अर्धा अर्धा चमचा. आता मीठ मी मिरचीमध्ये टाकलं आहे, त्यामुळे याच्यात मीठ नाही घ्यायचं. आणि हे वाटण पाट्यावर वाटायचं तरच ती भाजी छान लागते. याला मिरचीची भाजी म्हणतात. आता मी दाखवते वाटून. हळद हिंग टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर लसूण, शेंगदाणे वाटायचे, असं वाटून घ्यायचं आणि वाटलेलं पाणी घ्यायचं. आपल्याला भाजीत टाकायची आहे ना. हे बघा, अशा मिरच्या शिजल्या बघा, त्या शिजल्या मिरच्या. आता त्याच्यात वाटण टाकायचं, असं मोकळं करायचं, गोळा गोळा उचलायचा नाही. पाट्यावर वाटल्यामुळे ना या भाजीला एकदम चव छान येते, असं चिकनपणा येतो आणि तेल खूप उतरतं. आणि याच्यात टाकून द्यायचं.
घट्ट झाली नाही पाहिजे भाजी, पाणी टाकायचं. घरात किती माणसं आहे, पातळ पण भाजी राहिली पाहिजे. एवढी भाजी केली. आता हिला शिजू द्यायचं. झाकण ठेवलं ना तर वर येईल ते, शेंगदाण्याचं आहे ना, वर येईल, वर होतो जाईल. हे बघा झाली भाजी, किती सुंदर कलर आला बघा. आणि आता बंद करायची. हे बघा मी आज तुम्हाला मिरचीची भाजी करून दाखवली. मिरचीचा टोक कापायचा आणि देठ तसंच ठेवायचं आणि सरळ उभी कापायची. मिरची कापली ती मीठ टाकून तेल टाकून वाफू द्यायची कढईमध्ये, दाखवलं मी तुम्हाला. आणि वाटणमध्ये काय घेतलं ते पण दाखवलं. लसूण, जिरं, हळद, हिंग हे वाटण घ्यायचं, शेंगदाणे वाटण करून आलं का त्या मिरच्या शिजलेल्या असतात, त्या मिरचीमध्ये टाकून द्यायचं. वाटताना मिरची घ्यायची नाही, याच मिरचीमध्येच तिखटपणा येतो. आणि वाटलेलं टाकलं का शिजू द्यायची, शिजली कड आला का बंद करायचा. ही भाजी भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही खा. आमच्या गावाकडे तर लई प्रसिद्ध आहे ही भाजी खायला, लई आवडते लोकांना. तुम्ही करून बघा, ट्राय करा, खाऊन बघा आणि मला कळवा आणि कमेंट बी करा आणि लाईक करा.